हॅलो, नमस्कार. तर तुमचं सेकंड पार्टमध्ये स्वागत आहे. आम्ही आलो आहोत रायवळी आंब्याच्या झाडाखाली आंबे वेचण्यासाठी. एवढे दिवस आम्हाला माहीतच नव्हतं की या झाडाला आंबे आलेले आहेत.
तू येऊ नको.
तू नको येऊ, थांब इथे.
बघ.
हे बघ.
बघ.
असं नाही खायचं असतो. कोण बोललं? असं उभं राहा असं.
नाही.
हावरा. पकड का. छान आहे. मँगो पाहिजे, मँगो पाहिजे. खा खा.
तू का?
किती धरलाय बा आंबा. काय वाटतं तो आणू का? बघते. भीती वाटते जायला. पटकन चल.
बाबा.
हो बघ तो काय, हो बघ तो, हो बघ तो काय. पंडा आंबा.
दुपारी अचानक खूप जोराचा पाऊस यायला सुरुवात झाली.
पडशील अद्वैत, पडणार. सगळं ओलं झालं. होतोय कुणाला? तुला? अच्छा.
पाणी
हा, अच्छा.
पाणी
चल बॅग घेऊ.
एक न्या पुढं आलो पर्यंत.
फणस नाही जेवते ते तीन.
नको बाबा.
रात्रीचा फोन कर.
हा.
9-10 वाजता केला तरी चालेल. माझ्यावर कर नाही सोन्याच्यावर कर, पण लवकर करू नको.
माझी निघण्याची वेळ आली की आजी खूप रडते आणि तिला बघून मला रडू आवरता येत नाही. इतके वर्ष कधीही असं झालं नाही की आजीने मला न रडता घालवलंय. इतका तिचा माझ्यावरती आणि माझा तिच्यावरती जीव आहे. आम्ही गेल्यानंतर आजीला थोडे दिवस घर खाली खाली वाटणार आहे, कारण माणसाने भरलेलं घर होतं, त्यामुळे थोडंसं शांतता पसरेल आणि किलबिलाट नसेल मुलांचा.
बाबांच्या गाडीवर.
मी मुंबईला चाललो.
बाय. तू पण बाय.
बोल. हा बाय, मी मुंबईला चाललो बोल.
मुंबईला चाललो मी.
हा पुढच्या वर्षी ये ना. बाय. ए सना बाय बच्चा बाय. हा घेतली. बाय कर
चालली, तू चालली.
सोनू, बाय बाय.
बाय.
आईच्या पाया पड.
पडली.
मग पहिला आई ह्या काढ बा.
पड. हा
चलो.
चलो.
बाबू बघ, बाबू बघत ना, बाबू बाबू झोपला, बाबू पाठून बघेल आता.
बाबू इकडे बघ. चल चल चल.
आईला सोडून जायची अजिबात इच्छा नव्हती, पण काय करणार, मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलीला तिच्याच घरी जावं लागतं. इतका पाऊस असून सुद्धा ती मला सोडायला आली. तिला जा सांगते तरी ती जात नव्हती. मला तिला बघून खूप रडायला येत होतं. माझ्या मम्मी पप्पांपेक्षा जवळची व्यक्ती कोणी असेल तर ती माझी आई, माझी आजी.
हा, 2 HP आणि 3 HP दोन्ही पण सांगतो. तुम्ही फक्त हे देतात. 500 फुटापर्यंत पाहिजे ना आपल्याला, बरोबर ना? होय होय, हा बरोबर, काय 550 फुटापर्यंत.
कुठे चाललो आपण?
पाऊस भरपूर आहे काय?
कुठे चाललो?
स्वप्नील निघाला होता तिकडून काय
मुंबईला चाललो.
तुमच्या इथे दिला की आला पुढे?
काय झालं? नाही जायचं मुंबईला?
मग तो तिथून निघून गेला
जाऊया गावाला परत आईकडे.
नाही? स्वप्नील गेला की येतोय आपल्याकडे
ना.
का?
इकडे? काय नेमकं गेला तो कुठे?
मला राहायचंय माझ्या आईकडे, तुला नाही राहायचंय?
हा, मग बॉक्स कोणाकडे दिला नाही? बॉक्स कोणाकडे दिला?
माहित आहे ना ग, म्हणून म्हणते मी. हा रिद्धी, तुम्हाला बाळाचं.
एसीचं काम करून घ्या.
हा
एसीचं काम करायला.
कोणाचं? बाबू झोपला आमचा. इथे तिथे इथे.
आम्ही मुंबईला निघताना जोरात पाऊस पडायला सुरुवात झाली.
तसं नाही ना, हळूहळू मग काय करायचं?
मुंबईला निघताना माझ्या लहानपणीची एक गोष्ट मला आठवली, जी माझे पप्पा नेहमी मला सांगत असतात. मी जेव्हा 2 वर्षाची होती तेव्हा माझ्या बहिणी खूप लहान होत्या, त्यामुळे मला आजीकडे ठेवण्यात आलं होतं माझं सांभाळ करण्यासाठी. शिक्षण हे चौथीपर्यंत गावीच झालं आणि त्यानंतर पप्पांनी विचार केला की हिला आता मुंबईला आणायला हवं, म्हणून पप्पांनी मला लाडूगोडी लावून मला मुंबईला आणण्याचा प्रयत्न केला. मला आजीला सोडून कुठेही जायचं नव्हतं, तरी पप्पांनी मला जबरदस्ती मुंबईला आणलं. पण मी काही मुंबईला राहिली नाही आणि खूप रडली. इतकी रडत होती की पप्पांनी परत मला गाडीत बसवलं आणि परत मला माझ्या आजीकडे आणून सोडलं. इतकं आमचं घट्ट नातं आहे आजी आणि नातीचं. पण आता असं झालं आहे, जरी मी रडली तरी मला कोणीही नेऊन सोडणार नाही आहे, कारण आता लग्न झालं आहे, मुलं आहेत, आपला संसार आहे. मनावर दगड ठेवून आम्हाला कोकणाला बाय बोलावं लागलं आणि आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या वर्षी. आमचं कोकणातलं छोटंसं घर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
मम्मा.
बोगदा आहे बोगदा, दिसतच नाहीस. हो.
मला
सर्दीने केली. अच्छा, कुठे आलायस तू? जेवायला आलाय? हम्म.
रात्रीचे 10 वाजले होते. एवढा लांबचा प्रवास केल्यानंतर आम्हाला थोडी भूक लागली म्हणून आम्ही जेवायला थांबलो.
तू भरवशील रे बाबू घेऊन पाण्यावर.
ठेव ना.
बोल.
जेवायला थांबलोय.
जेवायला थांबलोय हॉटेलमध्ये. काय खाणार तू? काय खाणार?
तू काय खाणार?
हा.
Butter chicken, butter paneer, butter paneer.
Paneer म्हणतोय.
Paneer.
Butter, butter.
काय खाणार बाबू तू?
Butter paneer.
Butter paneer म्हणतो तो.
बँक चालू झाले म्हणतो, उद्या जाऊन बघ.
काय कुठले बँक?
आपले खालचे.
चालू झालं तर काय फायदा आहे?
काय करतात ते?
ठीक आहे तुम्ही.
काय बोलतात काय नाही.
आता होईल बंद सकाळ.
बाबू काय खातो?
जेवायला बसलोय.
ती कसली भाजी आहे?
अद्वैत.
कुठले?
जेवायला बसलोय.
भाजी नाही ते. काय ग?
खिचडी.
काय?
खिचडी.
हा.
खिचडी.
नाही, हे काय आलंय?
महाड.
मार.
महाडला. हा.
कोण आहे ताई?
खेडला आम्ही जेवायला थांबलो होतो आणि जेवण करून झाल्यानंतर आम्ही मुंबईला निघालो. कोकणातून आम्ही मुंबई नगरीत पोचलेलो आहोत, पण तितका उत्साह नाही आहे येण्याचा, जितका गावी जाण्याचा असतो तितका उत्साह येण्याचा अजिबात नाही आहे. मी गोरेगाव ओबेरॉय मॉलच्या इथे एंटर केलेलं आहे. पहिला पप्पा आम्हाला घरी सोडणार आहेत, त्यानंतर ते कांदिवलीला जायला निघणार आहेत.
कर बाय, मी चाललो. बाय बोल मावशीला, बाय बोल.
एक एक सर्वांनी.
बाय बोल मावशीला, आम्ही घरी चाललो.
जा चंबाल के.
10 दिवस सगळे एकत्र राहिल्यानंतर सगळे आपापल्या घरी जायला निघाले. आम्ही 10 दिवसात खूप अशी मज्जा केली आणि खूप अशा आठवणी जमा केलेत. मी 10 दिवस कसे निघून गेले कळलं सुद्धा नाही आम्हाला.
सकाळीच आम्ही मुंबईला पोचलो आणि सर्व वस्तू मी बाहेर काढल्या, कारण पावसामुळे खराब होऊ नये म्हणून. तर ही आजीने मला गवती चहा आणि कढीपत्त्याचं झाड दिलेलं आहे. इथे नारळ आहेत घरच्या झाडाचे, कढीपत्ता आहे, अळूवडीची पानं आहेत आणि इथे गवती चहासुद्धा दिलेला आहे. ही माझ्या आत्याने आंब्याची आमसुलं दिलेत. ह्या रिटा आहेत गावठी आणि इथे सुकी मच्छी आहे जी बाजारातून घेतलेली. इथे भोपळा आहे, जो तेजपत्ता तोडला आहे तो आहे, आंब्याच्या पेटी आहेत आणि सुकं खोबरं घेतलं बाजारातून ते आहे, भाजलेले काजू आहेत. आजीने घरातल्या काही वापट्या दिल्या आहेत सुक्या आणि हा लाल मसाला आहे गावठी आणि कुळीदाचं पीठ आहे आणि काही फणस काफे पण दिलेले आहेत. कोकणातील माझ्या आजीने दिलेली भेटवस्तू. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंमध्ये. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.